शहरातील वहदत ए इस्लामी हिंदतर्फे आयोजित सीरतुन्नबी पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या स्पर्धेत मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जियाउद्दीन सिद्दीकी यांनी भूषवलं. प्रमुख पाहुणे म्हणून अब्दुर रहीम फलाई, इलियास मोमीन, शौकत ताबोली, शफी जहागीरदार आदी मान्यवर उपस्थित होते. विजेत्या विद्यार्थ्यांना व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. आपल्या अध्यक्ष भाषणात जियाउद्दीन सिद्दीकी म्हणाले की सिरतुन्नबीचा अभ्यास करून आपण समाजात नैतिक मूल्य, बंधुभाव आणि शांततेचा संदेश पोहोचवू शकतो. आयोजित स्पर्धेत प्रेषित मोहम्मद जीवनचरित्रवर वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रतिकृती तयार करणं या प्रत्येक स्पर्धेत स्पर्धकाचं सादरीकरण इतकं उत्कृष्ट होतं की परीक्षकांचा निवड प्रक्रियेत कस लागला. यावेळी प्रचंड मोठ्या स्वरूपात पारितोषिक वितरण करण्यात आलं. याप्रसंगी इलियास मोमीन आदी मान्यवर यांनी विजेते व सहभागी स्पर्धकांचं कौतुक केलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजक, शिक्षक व पालकांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अल्ताफ शेख यांनी केलं तर सूत्रसंचालन मुख्तार सय्यद यांनी केलं. शेवटी आभार प्रदर्शन मौलाना जुबेर सय्यद यांनी केलं.